तर कर्नाटकचे भाजपा आमदार लक्ष्मण सावदी यांचं भाषण, तर मुंबईला कर्नाटकचा भाग करू असं सावदींनी वक्तव्य केलंय. एक मोठी बातमी आपण बघतोय, कर्नाटकचे भाजपचे आमदार लक्ष्मण सावदी यांनी भाषणात असं म्हटलं, मुंबईला कर्नाटकचा भाग करू. बेळगावमध्ये महाराष्ट्र काय मागतोय, जर तुम्ही तुमचा अहंकाराचा खेळ सुरू ठेवलात तर तुम्ही हे लक्षात ठेवावं की आमच्या भागातनं निवडून आलेले आणि महाराष्ट्रात गेलेले लोक तिकडे आहेत. जर तुम्ही तुमचा अहंकाराचा खेळ सुरू ठेवलात तर मुंबईला देखील कर्नाटकला भाग बनवण्याची परिस्थिती निर्माण होईल असं लक्ष्मण सावदी म्हणालेले आहेत. नेमकं त्यांनी काय म्हटलंय एकदा ऐकूया.
ಬೆಳಗಾವಿಯನ್ನೇನ್ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀರಿ, ಇದನ್ನೇ ನಿಮ್ಮ ಮಂಡ ಆಟವನ್ನ ಮುಂದುವರಿಸಿದ್ದಾದ್ರೆ, ಇದನ್ನೇ ನೀವು ಮುಂದುವರಿಸಿದ್ದಾದ್ರೆ ನಿಮಗೆ ನಾವು ಕೂಡ ನಮ್ಮ ಭಾಗದಿಂದ.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेणार आहोत आपण. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल,
हे बघा, महाराष्ट्र एकीकरण समिती ही महाराष्ट्र एकीकरणासंदर्भामध्ये वेगवेगळे कार्यक्रम करत असते. गेल्याच आठवड्यामध्ये तो कार्यक्रम झाला आणि त्या समितीला त्यांनी असं म्हटलं की तुम्ही म्हणजे महाराष्ट्र एकीकरण समिती ज्याला MES म्हणतात, तुम्ही असे लोक आहात की ज्या लोकांनी इथे राहायला पाहिजे, इथलंच पाणी प्यायचंय, इथेच राहायचं आहे. जर तुम्ही तुमचा अहंकाराचा खेळ चालू ठेवला तर आमच्यातले काही लोक जे महाराष्ट्रामध्ये निवडून गेलेले आहेत ते पुढे चालवून महाराष्ट्रात मुंबई हीच कर्नाटकमध्ये समावेश करा अशी मागणी करू शकतात. तर सावदी जे आहे ते ह्या यादी सुद्धा अशाच पद्धतीच्या वक्तव्यासाठी चर्चेत आलेले होते. ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि महाराष्ट्रात बेळगावसह उर्वरित जो सीमावर्ती भाग आहे तो समावेश करण्यासंदर्भामध्ये जो दीर्घकालीन लढा सुरू आहे, जी सुप्रीम कोर्टामध्ये ते तारीख पे तारीखच सुरू आहे, अशा वेळेला हे डिवचणारं वक्तव्य आहे. महाराष्ट्र एकीकरण समिती शांततेच्या मार्गाने अशा पद्धतीची मागणी अनेक वर्षापासून करते आहे. सुप्रीम कोर्टातील ते पिटिशनर आहेत. अशा वेळेला त्यांना तुम्ही भाडोत्री आहात असं म्हटलं, कारण त्यांनी हा शब्द वापरला की तुम्ही सगळे भाडोत्री लोक आहात, आणि पुढे जाऊन ही पहिल्यांदा अशा पद्धतीची धमकी देणं की जर तुम्ही बेळगावी महाराष्ट्राला काय मागत आहात, तुमचा अहंकाराचा खेळ चालू ठेवला तर आम्हीच मुंबईला कर्नाटकामध्ये समावेश करू अशी मागणी करू. कारण काय, आपल्याकडे सोलापूर वगैरे सारख्या भागामध्ये त्यांच्या अशा पद्धतीच्या मागणी ह्यापूर्वी आलेल्या आहेत. पण 1 मिनिट 14 सेकंदाच्या ह्या व्हिडिओमध्ये ते महाराष्ट्रातल्या एकीकरण समितीला एक प्रकारे डिवचण्याचं काम करतायत आणि प्रति आव्हान देतात असं दिसतंय. सौरभ,
निश्चितच राहुल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. दरम्यान सावदींच्या याच वक्तव्यावर अंबादास दानवेंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. सावदींच्या 50 पिढ्या जरी आल्या तरी असं होऊ शकत नाही असं दानवे म्हणाले.
त्याच्या 50 पिढ्या आल्या तरी असं कधी होऊ शकत नाही, कारण ऑलरेडी ही मुंबई 106 हुतात्मा या मुंबईसाठी झालेली आहे. मुंबई अशी काही लेच्यापेच्यांची नाही आहे, मर्द मराठी लोकांची, मर्द मराठ्यांची मुंबई आहे. तेव्हा कर्नाटकचं कोणी असं म्हणत असेल तर मला तो मूर्खाच्या नंदनवनात वावरणारा दिसतो.